सिंह राशीच्या लोकांनो, उद्या तुम्हाला कधी आणि कशा प्रकारे कोट्यवधींचं धन मिळणार आहे, तुमच्या जीवनात कोणती आनंदाची बातमी येणार आहे, यासंबंधी संपूर्ण माहिती व्हिडिओमध्ये दिली आहे. बजरंगबलीच्या कृपेने आज सायंकाळपासून ते उद्या सकाळपर्यंत अनेक मोठ्या आनंददायक घटना घडतील, ज्या फक्त तुमचं आयुष्य बदलून टाकणार नाहीत तर तुमच्या शत्रूंची अवस्था अशी होईल ज्याची तुम्ही कल्पनाही केली नसेल. पण सध्या तुम्ही तुमच्या जीवनात काही अशा चुका करत आहात ज्यामुळे देवीदेवता नाराज झाले आहेत आणि तुम्ही कोणत्याही कामात यशस्वी होत नाही. जर तुम्ही या चुका सुधारलात तर एका झटक्यात तुमचं नशीब बदलू शकतं आणि तुम्हाला कोट्यधीश होण्यापासून कुणीही थांबवू शकणार नाही. तुम्हाला मिळणारं यश जग पाहिल. सिंह राशीच्या लोकांनो, पूर्वीही तुमच्याकडे प्रत्येक गोष्ट असू शकली असती ज्यासाठी तुम्ही अनेक वर्ष मेहनत घेतली होती, पण दुर्दैवाने तुम्हाला योग्य मार्गदर्शन मिळालं नाही. त्यामुळेच आज तुमच्याकडे काहीच नाही. पण आता घाबरण्याची गरज नाही. आता तुमचं नशीब उजळणार आहे आणि आता आम्ही तुम्हाला योग्य मार्गदर्शन देणार आहोत ज्यामुळे तुम्ही आयुष्यात येणाऱ्या अडचणींना तोंड देऊ शकता. आगामी काही दिवसात तुमच्या जीवनात खूप मोठा बदल होणार आहे. तुमची लहान मोठी सगळी कामं पूर्ण होणार आहेत. तुम्ही केलेल्या कोणत्याही कामात यश मिळू शकतं. पण जर तुम्हाला हवं असेल की हा बदलाचा काळ सुरू राहावा तर तुमच्या चारही बाजूंनी सकारात्मक ऊर्जा राहणं आवश्यक आहे. यासाठी तुम्हाला तुमच्या काही सवयींमध्ये बदल करावा लागेल. काही गोष्टींवर विशेष लक्ष द्यावं लागेल, सावधगिरी बाळगावी लागेल, जेणेकरून तुमच्याकडून काही अशी चूक होणार नाही ज्यामुळे तुमचं बनलेलं काम बिघडेल किंवा देव तुमच्यावर नाराज होईल. सिंह राशीच्या लोकांनो, कारण देव जर प्रसन्न असतील तरच त्याच्या आशीर्वादाने तुमच्या आयुष्यात सुख आणि यश मिळेल. या काळात तुम्ही तुमच्या कुटुंबासह कुठेतरी फिरायला जाऊ शकता. या दरम्यान पती-पत्नीमध्ये कोणताही वाद उद्भवणार नाही, कोणतीही कटुता निर्माण होणार नाही. तुमचं नातं मधुर राहील. विवाहासाठी योग्य वय असणाऱ्यांसाठी हा काळ विशेष शुभ नाही. पण जर तुम्ही गुरुवारी अंघोळ करताना पाण्यात चिमूटभर हळद घालून अंघोळ केली तर लवकरच तुमचं विवाहयोग तयार होईल आणि तुम्हाला मनासारखा जीवनसाथी मिळेल. तुमच्या प्रेमसंबंधात काही अडचण आली तर तुम्ही तुमच्या सहजतेने आणि सरळ स्वभावाने ती दूर करू शकाल. तुमचं चांगलं वर्तन तुमची अनेक कामं सोपी करू शकतं.
बजरंगबलीची कृपा मिळवण्यासाठी आणि जीवनात असलेल्या अडचणी दूर करण्यासाठी या काळात तुम्ही पूजा, दानधर्म आणि आध्यात्मिक कामांमध्ये विशेष रस घ्या. अशा सत्कर्मांमुळे तुमच्या प्रत्येक समस्येचं निराकरण होईल. तुम्ही या दिवसात स्वतःला ईश्वराच्या खूप जवळ अनुभवाल आणि कुटुंबासोबत किंवा एकट्याने एखाद्या धार्मिक प्रवासावर गेल्याने तुमच्या मनाला शांती मिळेल. सिंह राशीच्या लोकांनो, आरोग्याच्या दृष्टीने हा काळ फारसा चांगला नाही, पण थोडी सावधगिरी आणि आहारावर लक्ष दिल्यास तुमचं आरोग्य उत्तम राहू शकतं. यासाठी तुम्हाला ध्यानधारणा आणि व्यायाम करावा लागेल. लहान सहान अडचणींपासून घाबरण्याऐवजी त्यांना सामोरे जा, तर तुमच्या जीवनात सर्व काही उत्तम होईल. या काळात तुम्ही पूर्ण श्रद्धा आणि भक्तीने दररोज सकाळी लवकर उठून पूजा करावी. विशेषतः महादेवाची पूजा नियमित करावी. दररोज त्यांच्या मंदिरात जाऊन शिवलिंगावर जल अर्पण करावं, दिवा लावावा आणि नमः शिवाय मंत्राचा जप करावा. विशेषतः सोमवारी जर तुम्ही जवळच्या मंदिरात जाऊन हे अनुष्ठान केलं तर तुमच्या जीवनातील अडचणींचा अंत होईल आणि कोणतीही घडणारी घटना तुमच्यावर विपरीत परिणाम करणार नाही. सिंह राशीच्या लोकांनो, तुमचे जीवन सोपं आणि सुखी राहील, कारण ईश्वराच्या कृपेनेच तुमच्या कुंडलीतील सर्व ग्रहदोष दूर होतील आणि त्यांच्या कृपेनेच तुम्हाला प्रत्येक क्षेत्रात यश मिळणार आहे. कोणतंही नवीन काम सुरू करण्यापूर्वी विचारपूर्वक निर्णय घ्या. सर्वप्रथम तुमच्या वागणुकीत थोडा बदल आणा. सतत रागावण्याची सवय बदलण्याचा प्रयत्न करा. या काळात तुमच्या वाणीवर संयम ठेवा, कारण रागात बोललेली एखादी गोष्ट तुम्हाला अडचणीत टाकू शकते. कोणतंही काम करताना किंवा निर्णय घेताना घाई करू नका. घाईने घेतलेला निर्णय तुमच्या प्रगतीच्या मार्गात अडथळा ठरू शकतो. पूर्वी तुम्ही केलेल्या चुका पुन्हा करू नका, त्या सुधारण्याचा प्रयत्न करा. या काळात तुम्हाला बरेच संधी मिळतील, पण तुम्ही फक्त तेच काम करा जे केल्याने तुम्हाला आनंद मिळतो. सिंह राशीच्या लोकांनो, तुमच्या कामाच्या ठिकाणी तुमचं स्थान राखण्यासाठी तुम्ही नेहमी वेळेवर तुमचं काम पूर्ण करा, म्हणजे तुमच्या जीवनात सुखसमृद्धी टिकून राहील. या काळात जर तुम्ही प्रॉपर्टीमध्ये किंवा कोणत्याही व्यवसायात पैसे गुंतवू इच्छित असाल तर विचारपूर्वक निर्णय घ्या. जाणकार लोकांचा सल्ला आणि मोठ्यांचा आशीर्वाद घेऊनच कोणताही निर्णय घ्या, कारण सध्या तुमची थोडीशी सावधगिरी तुमचं मोठं यश ठरू शकते आणि कोट्यवधींची मालमत्ता तुमच्या नावावर होऊ शकते. तुमचं बँक बॅलन्स इतकं वाढेल की तुम्ही स्वतःसोबत इतरांनाही मदत करू शकाल.
जर फारच आवश्यक नसेल तर काही काळासाठी कोणत्याही नवीन गुंतवणुकीपासून दूर राहा, कारण या काळात प्रॉपर्टीमध्ये गुंतवणुकीत फायदा कमी आणि तोटा जास्त होऊ शकतो. सिंह राशीच्या लोकांनो, जर तुम्ही विद्यार्थी असाल तर तुमच्यासाठी हा काळ अनुकूल आहे आणि तुमच्या मेहनतीचं फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. तुम्ही केलेल्या लहानात लहान प्रयत्नांमध्येही तुम्हाला यश मिळेल. शिक्षणाच्या जोरावर तुम्ही कुटुंबात आणि समाजात तुमची ओळख निर्माण करण्यात यशस्वी व्हाल. परदेशात जाऊन शिक्षण घेण्याची तुमची इच्छा देखील पूर्ण होऊ शकते, पण त्यासाठी तुम्हाला प्रामाणिकपणे मेहनत करावी लागेल. कुटुंबातील सदस्यांमध्ये सामंजस्य राखण्यासाठी घाईघाईत कोणताही चुकीचा निर्णय घेऊ नका. कुटुंबात जर एखाद्या गोष्टीवरून वाद होत असेल तर एका बाजूवरून निर्णय घेऊ नका. वाद मिटवण्यासाठी दोन्ही बाजू ऐकून समजून घेऊन सावधपणे निर्णय घ्या, जेणेकरून तुमच्या कुटुंबात सुख आणि शांतता नांदेल. सिंह राशीच्या लोकांनो, पूर्वीही तुमच्याकडे प्रत्येक गोष्ट असू शकली असती ज्यासाठी तुम्ही अनेक वर्ष मेहनत घेतली होती, पण दुर्दैवाने तुम्हाला योग्य मार्गदर्शन मिळालं नाही. त्यामुळेच आज तुमच्याकडे काहीच नाही. पण आता घाबरण्याची गरज नाही. आता तुमचं नशीब उजळणार आहे आणि आता आम्ही तुम्हाला योग्य मार्गदर्शन देणार आहोत, ज्यामुळे तुम्ही आयुष्यात येणाऱ्या अडचणींना तोंड देऊ शकता. आगामी काही दिवसात तुमच्या जीवनात खूप मोठा बदल होणार आहे. तुमची लहान मोठी सगळी कामं पूर्ण होणार आहेत. तुम्ही केलेल्या कोणत्याही कामात यश मिळू शकतं. पण जर तुम्हाला हवं असेल की हा बदलाचा काळ सुरू राहावा, तर तुमच्या चारही बाजूंनी सकारात्मक ऊर्जा राहणं आवश्यक आहे. यासाठी तुम्हाला तुमच्या काही सवयींमध्ये बदल करावा लागेल. काही गोष्टींवर विशेष लक्ष द्यावं लागेल, सावधगिरी बाळगावी लागेल, जेणेकरून तुमच्याकडून काही अशी चूक होणार नाही ज्यामुळे तुमचं बनलेलं काम बिघडेल किंवा देव तुमच्यावर नाराज होईल.